मामीवर जीव जडल्यानं भाच्यानं आपल्या अल्पवयीन मित्रांच्या मदतीनं मामाची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पोलानी पोलिसांनी बारा तासात हत्येचा उलगडा करत सहा आरोपींना बेड्या ठोकल्यात. यामधील दोन आरोपी अल्पवयीन आहेत. मध्य प्रदेशात पत्नी आणि भाच्याच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. मामीच्या प्रेमात वेड झालेल्या भाच्यानं आपल्या मित्रांसोबत मिळून मामाची हत्या केली. धक्कादायक म्हणजे हत्येत सहभागी मुलं अल्पवयीन होती, पण पोलिसांनी फक्त बारा तासामध्ये हत्येचा उलगडा केला आणि आरोपींना बेड्या ठोकल्या. पोलिसांनी सहा जणांना अटक केली असून यात दोन अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. विदुरनगरमध्ये पोलिसांनी रूपसिंह राठोड नावाच्या व्यक्तीचा मृतदेह सापडला होता. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली असता या हत्येत त्याचा भाचा शुभम सहभागी असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी भाच्यासहित हत्येत सहभागी त्याच्या चार मित्रांना अटक केली. पोलिसांनी मृत व्यक्तीच्या पत्नीलाही बेड्या ठोकल्यात. मृत व्यक्तीच्या सहा वर्षीय मुलामुळे गुन्ह्याचा उलगडा झाला. तपासादरम्यान पोलिसांना भाचा आणि मामी यांच्यात अवैध प्रेमसंबंध होते अशी माहिती मिळाली. अतिरिक्त पोलीस आयुक्त अभिनव विश्वकर्मा यांनी दिलेल्या माहितीनुसार मृत व्यक्तीची पत्नी आणि भाच्यात प्रेमसंबंध होते. याच प्रेमसंबंधातून भाच्याने आपल्या अल्पवयीन मित्रांसह मिळून मामाची हत्या केली. मामीनं आपल्या भाच्याच्या मदतीनं उशीनं तोंड दाबून रूपसिंह राठोड यांची हत्या केली. यानंतर त्यांनी मृतदेह नाल्याशेजारी फेकून दिला होता, जेणेकरून अपघातात त्यांचा मृत्यू झालाय असं वाटावं. पोलिसांनी मृतदेह सापडल्यानंतर वेगानं तपास सुरू केला होता. सर्वात प्रथम त्यांनी नातेवाईक आणि सहा वर्षाच्या मुलाची चौकशी केली. त्यानं दिलेल्या माहितीमुळे पोलिसांना हा नैसर्गिक मृत्यू नसून हत्या असल्याची शंका आली. मुलानं पोलिसांना सांगितलं की आई आणि वडिलांमध्ये नेहमी भांडण होत होतं. यानंतर पोलिसांनी पूजाचा मोबाईल तपासला. यावेळी तिने आपल्या मोबाईलवरून अनेक वेळा शुभमला व्हिडिओ कॉल केला असल्याचं पोलिसांना आढळलं. यानंतर पोलिसांची संशयाची सुई दोघांकडे वळली. पोलिसांनी पूजा आणि शुभम दोघांनाही ताब्यात घेतलं आणि कसून चौकशी के- करण्यास सुरुवात केली. पोलिसांनी खाकीचा हिसका दाखवल्यानंतर दोघांनी हत्या केल्याचं कबूल केलं. आरोपींनी पोलिसांना सांगितलं की हत्येनंतर सगळेजण आपापल्या घरी गेले होते आणि खाटू श्यामला जाण्याची तयारी करत होते. पोलिसांनी सर्वांना अटक केली आहे.